Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर शहरात चार महापुरुषांचे पुतळे बसविणार, राजकोट किल्ल्यावरील घटनेतून महापालिका काय शिकणार? नितीन भुतारे. महाराष्ट्रात मालवण येथे राजकोट किल्ल्यावरील छत्रपतींचा पुतळा कोसळला, त्यामुळे शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या. महापुरुषांचे पुतळे उभारताना कुठलाही हलगर्जीपणा होता कामा नये, हे प्रशासनाला समजले पाहिजे. नगर शहरात येणाऱ्या काळात प्रोफेसर चौक येथे छत्रपती संभाजी महाराजांचा, तर मार्केट यार्ड चौकात डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकर यांचा आणि माळीवाडा येथे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांचा पुतळा उभारण्यात येणार आहे. तर ST stand चौकात छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा पुतळा उभारण्याचा प्रस्ताव आहे. त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाने हे पुतळे उभारताना योग्य ती काळजी घेणे गरजेचे आहे. जे पुतळे उभारण्यात येणार आहे त्यांना कला संचालनालयाची परवानगी घेतली का हे पाहणे गरजेचे आहे. महानगरपालिकेच्या टक्केवारीच्या राजकारणात काम देणाऱ्या ठेकेदाराला पुतळे बसविण्याचा अनुभव आहे का? अनुभवी ठेकेदाराला हे काम देणे गरजेचे आहे. महाराष्ट्र राज्यात पुतळे उभारताना कला संचालनालय यांची परवानगी घ्यावी लागते. त्यांना एक मॉडेल सादर करावे लागते, त्यानंतर त्याला मान्यता मिळते. या सर्व बाबी पूर्ण झाल्या का नाही हे महानगरपालिका आयुक्त यांनी पाहावे, असे निवेदन युवा नेते नितीन भुतारे यांनी महानगरपालिका आयुक्त यांना दिले आहे. राजकोट किल्ल्यावरील पुतळा उभारण्याच्या कामात जसा भ्रष्टाचार दिसून येतो तसा व त्यापेक्षा दुप्पट मागील महानगरपालिकेच्या कामाचा इतिहास पाहता भ्रष्टाचार नगरच्या महापुरुषांच्या पुतळे उभारण्यात होऊ शकतो. त्यामुळे राजकोट किल्ल्यावरील झालेली घटनेची पुनरावृत्ती नगर शहरात होऊ नये, त्याकरिता आपण हे सर्व पुतळे उभारताना काळजी घ्यावी, अशी मागणी आणि विनंती नितीन भुतारे यांनी आयुक्तांना निवेदन देऊन केली आहे.
महाराष्ट्रामध्ये जी काही राजकोट किल्ल्यावरील घटना घडली, त्या मालवणमधील घटनेनंतर जो काही राज्य सरकारचा भ्रष्टाचारी कारभार समोर आला, महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर शिवप्रेमींच्या भावना दुखावल्या गेल्या. परंतु हे अशा प्रकारे महापुरुषांचे पुतळे बसवत असताना योग्य काळजी घेणं गरजेचं आहे. त्याच अनुषंगाने आज जर पाहिलं तर नगर शहरामध्ये नव्याने जवळपास 4 पुतळ्यांची उभारणी करण्यात येणार आहे. त्या निमित्तानेच मी आयुक्तांना निवेदन दिलं.
की प्रोफेसर कॉलनी चौक, प्रोफेसर कॉलनी चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसविण्यात येणार आहे. माळवेड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांचा पुतळा बसवण्यात येणार आहे. मार्केटयार्ड चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभारण्यात येणार आहे व तसेच ST stand चौकामध्ये जो आत्ता छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे त्याच्या जागेवर नवीन प्रस्ताव ठेवण्यात आला आहे. त्याच्या जागेवर नवा मोठा पुतळा त्या ठिकाणी बसवण्यात भविष्यात येणार आहे. परंतु हे सर्व पुतळे बसवत असताना ज्या प्रकारे तुम्ही निविदा प्रक्रिया राबवता, टेंडर प्रक्रिया राबवता, त्याच्यामध्ये तो पुतळा बसवण्याचा अनुभव त्या ठेकेदाराला आहे का? तो पुतळा बसवताना, तो पुतळा उभारताना महाराष्ट्र राज्यामध्ये कुठलाही पुतळा जर उभारायचा असेल तर तुम्हाला कला संचालनालयाची परवानगी घ्यावी लागते. मग ती परवानगी तुमच्याकडे आहे का? कला संचालनालयाला एक क्लेच्या स्वरूपात एक पुतळा सादर करावा लागतो व त्याच्या माध्यमातून ते तुम्हाला परवानगी देतात. जर तुम्ही मालवणमधली जर घटना पाहिली तर कला संचालनालयाने 6 फूट उंचीच्या पुतळ्याला मान्यता दिली होती, पण प्रत्यक्षात 35 फुटी पुतळा उभारण्यात आला. परंतु हे कुठंतरी करत असताना अशा काही गोष्टी झाकल्या गेल्या नाही पाहिजेत. भविष्यात महापुरुषांची विटंबना होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. त्या अनुषंगानेच मी आयुक्तांना निवेदनाद्वारे सांगितलं की तुम्ही कुठंतरी या महापुरुषांचे पुतळे बसवत आहात, ते बसवा, ते बसवले पाहिजेत, परंतु याची कुठंतरी काळजी घेणं गरजेचं आहे. फक्त राजकीय अस्तित्वासाठी कुणी जर पुतळे बसवत असेल, फक्त राजकारण म्हणून जयंतीला जायचं आणि आपण हार घालायचे आणि फोटो घालायचे याच्यापर्यंत पुतळे बसवले गेले नाही पाहिजेत. पुतळ्यांच्या माध्यमातून, महापुरुषांच्या माध्यमातून लोकांना त्यांच्या विचारानुसार हा त्यांचा मॅसेज जनतेपर्यंत जाणं गरजेचं आहे. त्यामुळेच मी आयुक्तांना निवेदन दिलं, योग्य ती खबरदारी घेतल्यानंतर हे पुतळे तुम्ही बसवा, त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करा, त्याला व्यवस्थितरित्या ठेकेदार नेमा, अनुभवी ठेकेदाराला काम द्या. या अशा काही राजकोटसारख्या घटना घडणार नाही याची आपण काळजी घ्या.
Bureau report, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.